नमस्कार मित्रांनो, आपले सरकार सेवा केंद्र या ठिकाणी जाहिरात निघत असते आणि या जाहिरातीला अनुसरून तुम्हाला अर्ज करायचा असेल आणि तुम्ही CSC VLE असाल तर तुम्हाला जे काही ट्रान्झॅक्शनचा रिपोर्ट मागितला जाते शेवटच्या 6 महिन्यामधली. तर मित्रांनो, ही जी काही 6 महिन्याची रिपोर्ट आहे ते कशा पद्धतीने डाउनलोड करायची आहे याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. एकूण दोन पद्धतीने तुम्ही हे रिपोर्ट डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो, ही रिपोर्ट कशा पद्धतीने डाउनलोड करायची त्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धीरज अंकुशकर आणि तुम्ही पाहतात samarth online यूट्यूब चॅनल. यासाठी मित्रांनो तुम्हाला डिजिटल सेवा पोर्टलवरती CSC ID आणि पासवर्ड टाकून लॉग इन करायचं आहे. तुमच्यासमोर अशा पद्धतीचं डॅशबोर्ड दिसणार आहे. त्यानंतर तुम्ही जर खाली आले तर तुमचे काही रिसेंट ट्रान्झॅक्शन आहेत ते रिसेंट ट्रान्झॅक्शन तुम्हाला इथे दिसणार आहे, कोणकोणते ट्रान्झॅक्शन तुम्ही केलेले आहेत आणि ट्रान्झॅक्शनचे अमाऊंटसुद्धा या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. आता आपल्याला रिपोर्ट जनरेट करायची आहे, त्यासाठी तुम्हाला जे आहे ते आता पहिली पद्धत सांगतो. समरीमध्ये यायचं आहे इथे लेफ्ट साईडला. इथे समरीमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला इथे जे काही चेक MIS नावाचं ऑप्शन दिलेलं आहे, या MIS नावाच्या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला आता 6 महिन्याचा रिपोर्ट पाहिजे असेल तर 6 महिन्याचा इथे डेट रेंज सिलेक्ट करायची आहे, फ्रॉम डेट आणि टू डेट यामध्ये. त्यानंतर ट्रान्झॅक्शन कॅटेगरीमध्ये कोणत्या ट्रान्झॅक्शनचे तुम्हाला रिपोर्ट पाहिजे ते ऑप्शन सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला सर्च ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि डाउनलोडचं ऑप्शन दिसेल येलो कलरचं, यावरती क्लिक करायचं आहे. तसेच डॅशबोर्डवरती जे काही ट्रान्झॅक्शन आहे ट्रान्झॅक्शनसुद्धा तुम्ही पाहू शकता. डॅशबोर्डवरती सुद्धा कोणकोणते ट्रान्झॅक्शन झालेले आहेत खालीसुद्धा पाहू शकता. यामध्ये डिजिटल सेवा पोर्टलवरून कोणकोणते ट्रान्झॅक्शन झाले, प्रोजेक्टच्या माध्यमातून कोणकोणते इथे ट्रान्झॅक्शन झाले, त्यानंतर DGPचे कोणते झाले आणि या ठिकाणी अदर बँकिंगचे सर्व्हिसेसचे कोणते ट्रान्झॅक्शन झाले या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. DSP transaction list इथे तुम्हाला दाखवण्यात येणार आहे. अशा पद्धतीची लिस्ट तुम्ही पाहू शकता. किती रुपयाचं ट्रान्झॅक्शन झालं, कोणत्या दिवशी झालं, वॉलेट झालं, अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता ट्रान्झॅक्शन. आता याला लिस्टला डाउनलोड करायचं असेल तर इथे येलो कलरचा ऑप्शन आहे, इथे डाउनलोडसुद्धा करू शकता. तर सध्या मित्रांनो इथे जे काही 6 महिन्याचं ट्रान्झॅक्शन ते माझ्या केसमध्ये होत नाही आहे, तुमच्या केसमध्ये इथे डाउनलोड होत आहे की नाही तुम्ही बघा आणि कमेंट करून नक्की सांगा. आता इथे मी डाउनलोड करण्याचा प्रयत्न केलेला आहे, तर माझं इथे एका महिन्याचंच फक्त डाउनलोड होत आहे. तुम्ही तुमचं पहा, बघून पहा, तुमचं जे काही ट्रान्झॅक्शन आहे ते पहा डाउनलोड होते का 6 महिन्याचे, आणि मग मला इथे कमेंट करून सांगा. तर माझं इथे एका महिन्याचं डाउनलोड होत आहे म्हणून मी इथे एका महिन्याचं डाउनलोड करत आहे. अशा पद्धतीने या ठिकाणी डाउनलोड झाल्यानंतर एक्सेलची फाईल इथे डाउनलोड होऊन जाईल. त्यानंतर आता एक्सेलची फाईल आणि आपल्याला ओपन करून घ्यायची आहे. ओपन केल्यानंतर अशा पद्धतीने याच्यामध्ये जे काही तुमचे ट्रान्झॅक्शन झालेले असतील ते अशा पद्धतीने तुम्हाला दिसणार आहे. याची तुम्ही प्रिंट काढून जे आहे ते जे काही आपले सरकार सेवा केंद्रासाठी तुम्ही फॉर्म भरणार आहात त्यासोबतही अपलोड करू शकता. तर ही झाली मित्रांनो एक पद्धत. अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही तुमचं जे काही रिपोर्ट आहे ते डाउनलोड करू शकता. याच्यामध्ये बघा डॅशबोर्डमध्ये सर्व ट्रान्झॅक्शन दिसणार आहे. टोटल परचेस कमिशन किती मिळालं, टोटल टॉपअप किती मारले, याच्यामध्ये सर्व माहिती तुम्हाला इथे दिसणार आहे. हे झाली एक पद्धत. या पद्धतीने तुम्हाला करायचं असेल तर याच्यामध्ये DGPचे transaction पाहू शकता, प्रोजेक्ट, DSP सर्व ट्रान्झॅक्शन इथून लेफ्ट साईडला जे आहे तिथून तुम्ही क्लिक करून पर्टिक्युलर ट्रान्झॅक्शन पाहू शकता. दुसरी पद्धत म्हणजे पुन्हा डिजिटल सेवा पोर्टलवरती यायचं आहे. इथे आल्यानंतर ज्याला क्लोज करून घ्यायचं. त्यानंतर इथे लेफ्ट साईडला इथे बरेच ऑप्शन दिसतील. यामध्ये वॉलेट आहे, समरी आहे. समरीमध्ये गेल्याच्यानंतर किती बॅलन्स आहे वॉलेटला ते पाहू शकता.
अशा पद्धतीने. त्यानंतर पुन्हा एकदा इथे त्याच खाली खाली जर आले तुम्ही इथे, तर इथे जे काही अकाउंट आहे, माय प्रोफाईल आहे, ऑर्डर हिस्ट्री आहे, ऑपरेटर ऑर्डर आहे, अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता ऑर्डर हिस्ट्रीमध्ये. त्यानंतर वॉलेट लेडजरमध्ये जर तुम्ही आले, वॉलेट लेडजरमध्ये आल्याच्यानंतर जे काही ट्रान्झॅक्शन आहे ते इथे तुम्हाला दिसणार आहे. कोणते ट्रान्झॅक्शन परचेस केलेलं आहे, कोणते या ठिकाणी प्लस झालेलं आहे, याच्यामध्ये पाहू शकता. अशा पद्धतीने डेबिट कोणते अमाऊंट, किती रुपयाची अमाऊंट डेबिट झाली, ट्रान्झॅक्शन किती रुपयाचं होतं आणि कशासाठीचं होतं, त्यावरती जर क्लिक केलं डिटेलमध्ये माहिती येऊन जाते तुम्हाला. पाहू शकता साईडला रिव्हेन्यू किती झाला ते सर्व पाहू शकता, कोणत्या सर्व्हिसचा तुम्ही इथे लाभ घेतलेला आहे. नंतर वरच्या साईडला इथे डाउनलोडचं ऑप्शन आहे, इथे क्लिक करायचं आहे. डाउनलोडवरती क्लिक, संपूर्ण रिपोर्ट यामध्ये डाउनलोड होऊन जाईल. अशा पद्धतीची रिपोर्ट आहे. याच्यामध्ये ट्रान्झॅक्शन अमाऊंट, किती रुपयाचं ट्रान्झॅक्शन केलं, संपूर्ण माहिती तुम्हाला इथे दिसणार. आता या केसमध्ये जे आहे ते जवळपास 8 ते 9 महिन्याचं ट्रान्झॅक्शन या ठिकाणी रिपोर्ट डाउनलोड झालेली आहे. पहिल्या पद्धतीने तुम्ही जर केलं तर या ठिकाणी फारच चांगलं 6 महिन्याचं डाउनलोड झालं तर, परंतु दुसऱ्या पद्धतीने मित्रांनो नक्कीच 8 ते 9 महिन्याचं ट्रान्झॅक्शन रिपोर्ट जे आहे ते जनरेट सक्सेसफुल होऊन जाते. तर अशा पद्धतीने मित्रांनो तुम्हाला सुद्धा हे रिपोर्ट पाहिजे असेल तर अशा पद्धतीने डाउनलोड करू शकता. माहिती महत्त्वाची वाटल्यास आपल्या मित्रांना नक्की शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.